नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या गुरुवार आणि उद्या आलेले आहे गुरुपुष्य अमृतयोग आणि आषाढ अमावस्या. तर या दिवशी आपल्याला म्हणजे 24 जुलै म्हणजेच गुरुवारी आलेली आहे आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला दर्श अमावस्या, दीप अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते. तर या अमावस्येला श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे म्हणून दीप अमावस्या ही आदल्या दिवशी केली दीप अमावस्या आदल्या दिवशी केली जाते. घरामध्ये दिव्यांची आरस केली जाते, त्याला दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या पूजापाठ केले जातात. श्रावण महिन्याआधी दीपपूजा आपण हा करत असतो. आषाढ अमावस्येला दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याची स्वागताची तयारीही केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मंगल्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगाभोवती आपल्या संस्कृतीत त्या दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या हेतूने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक दृष्टिकोनातून आषाढ अमावस्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवार आषाढ अमावस्येला तुम्ही काही उपाय जर केले तर नक्कीच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. पण आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्य बदलून सोन्यासारखे दिवस येतील. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती तुमची नक्कीच पूर्ण होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता नष्ट होईल. तर हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आषाढ महिना हा संपणार आहे, उद्या शेवटचा दिवस आहे आणि श्रावणाला सुरुवात होणार आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना, व्रतवैकल्याचा राजा म्हणून त्या महिन्याला ओळखले जाते. अमावस्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आषाढ अमावस्याच्या दिवशी वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. तर या गुरुपुष्यामृत योगावर पुष्य नक्षत्र जेव्हा येते गुरुवारी तेव्हा हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो आणि हे पुष्य नक्षत्र इतकं शुभ मानलं जातं की सर्व देवी देवता देखील या क्षेत्रातील पूजा करतात. म्हणूनच या पुष्य नक्षत्राचे अनेक शुभ कार्य जे आहेत तर ते केले जातात. म्हणूनच या पुष्य नक्षत्रावर या आषाढी अमावस्याच्या दिवशी आपण हा आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो करणार आहोत. सोन्यासारखे दिवस येतील आणि आंब्याच्या पानाचं झाड जे आहे आरोग्याच्या दृष्टीने देखील अतिशय महत्त्वाचं आहे, तितकेच धार्मिक महत्त्व देखील आहे. हिंदू धर्मामध्ये आंब्याला खूप शुभ मानलं जातं. या झाडांच्या पानांपासून लाकडांपर्यंत देखील पूजेला महत्त्व देण्यात आलेले आहे. आंब्याच्या पानांचा उपाय हा शुभ कार्यासाठी केला जातो. आपल्या घरामध्ये होम हवन किंवा अनेक काही पूजा असेल तर त्याचे लाकडाशिवाय ते अपूर्ण मानलं जातं. तर आपल्याला त्या हवनासाठी आंब्याचं लाकूड हे अतिशय शुभ मानलं जातं. अतिशय महत्त्व या आंब्याच्या झाडाला दिले आहे. तर आंब्याच्या पानांचे काही उपाय सांगितले आहे. तर हे उपाय जर आपण विशेष स्थितीवर केले तर आपल्या जीवनात सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते. आपलं भाग्य हे उजळतंय आणि आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर हा उपाय आंब्यांच्या पानांचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे तर तो आपल्याला करण्या अगोदर आपली जी कर्जमुक्ती आहे ते देखील दूर होते, संकट दूर होतात, नकारात्मकता गोष्टी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. घरामध्ये नकारात्मकता येत नाही, सकारात्मक लहरींचा प्रभाव जास्त होतो. घरात पितृदोष असेल किंवा यामुळे आपल्या घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद, कलह होत असेल, आजारपण येत असेल, पैसा टिकत नसेल, पैशाच्या अडचणी येत असतील, घरातल्या सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सतत नकारात्मक गोष्टी घडत नसतील, नकारात्मक लहरींचा प्रभाव घरामध्ये जास्त असेल तर नक्कीच आपल्याला उद्या हा आंब्याच्या पानांचा जो उपाय आहे तो आवर्जून करायचा आहे. तर आपल्याला हा उपायासाठी काय लागणार आहे, हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये काय होतं तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहण्यासाठी तुम्हाला पहिला उपाय हा करायचा आहे. या आषाढ अमावस्याच्या दिवशी तुम्हाला आंब्याचे 7 पानं आणायचे आहे. पानं घेताना चांगली घ्यायची आहे. होल पडलेले, खराब झालेले किंवा फाटलेले अशी घेऊ नका. देठासह आपल्याला हे आंब्याचे 7 पानं जे आहे तर ते स्वच्छ धुवून काढायचे आहे. त्यानंतर त्याला हळद आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून त्यावर आपल्याला गंध तयार करून आपल्याला हळदीच्या बोटाने आंब्याच्या पानांवर आपल्याला जय श्रीराम असं प्रत्येक पानावर आपल्याला लिहायचं आहे. यानंतर पानां तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे, एक धागा घ्यायचा आहे, त्या धाग्यात तुम्हाला बांधायचे आहे आणि याचं आंब्याच्या पानाचं तोरण जे आहे तर ते करायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हे आंब्याच्या पानाचं तोरण आपल्याला लावायचं आहे. यामुळे नकारात्मक शक्ती, अलक्ष्मी, दारिद्र्य ही नाहीसे होतात, आपल्या घरापासून दूर राहते आणि घरात सुख समृद्धी ही नांदत असते. आता हे तोरण तुम्ही 3 दिवस ठेवायचं आहे. अमावस्याच्या दिवशी लावल्यानंतर तुम्हाला एकूण 3 दिवस हे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवायचं आहे. चौथ्या दिवशी ते तोरण काढून तुम्हाला टाकायचं आहे, निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. कारण हा जे आहे तोरण आंब्यांचे पानं जेव्हा चांगली असतात तर तेव्हा घरामध्ये जास्त प्रमाणात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते आणि जेव्हा हे सुकतात तेव्हा त्या पानांमधून नकारात्मक ऊर्जांचा लहरीचा प्रभाव हा जास्त असतो, त्यामुळे ते आपल्याला सुकल्यानंतर काढून टाकायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला ठेवायचं नाही आणि अमावस्याच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा सर्वात जास्त असतो आणि म्हणूनच असं तोरण जर आपण आपल्या घरावरती लावलं, प्रवेशद्वारावरती लावलं तर बघा आपल्या घरामध्ये कुठली नकारात्मकता ही प्रवेश करणार नाही. तसेच आपल्या घरामध्ये सतत वादविवाद भांडण होत असतील तर भांडण नवरा बायकोचे असेल, आई मुलाचे असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्यांचे असेल तर ते दूर होतात. घरामध्ये अशांतता आहे, घरामध्ये आपल्याला थांबूसे वाटत नाही, सतत आर्थिक संकट, चणचण, पैसा टिकत नाही, तर तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगावरती एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय म्हणजे आंब्याच्या पानांचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने अनेक संकटे अडचणी दूर होतील आणि घरामध्ये आपल्याला कोणताच त्रास होणार नाही, पितृदोष, नकारात्मकता काहीच होणार नाही. किती कठीणातील कठीण इच्छा आहे ती पूर्ण व्हायला मदत होईल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही जर अजून आपल्या Pooja hobby channel subscribe केले नसेल तर प्लीज नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.